नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सिद्ध गौरक्षनाथ मंदिर पायी दिंडीचे 11 फेब्रुवारीला प्रस्थान. नगर ओम शिवसिद्ध चैतन्य श्री गौरक्षनाथाच्या आशीर्वादाने सालाबादप्रमाणे याही वर्षी गुरुवर्य बबनतात्या काटकर यांच्या मार्गदर्शनाखाली महाशिवरात्री निमित्त सिद्ध गौरक्षनाथ मंदिर देऊळगाव गलांडे तालुका श्रीगोंदा ते श्री क्षेत्र गोरक्षनाथ गड मांजरसुंभा तालुका नगर पायी दिंडी सोहळा जाणार आहे. दिनांक 11 फेब्रुवारीला गोरक्षनाथ मंदिर देऊळगाव गलांडे येथून दिंडी निघणार आहे. तसेच दिंडीत गुरुवर्य बबनतात्या काटकर यांच्यासह सुमारे 300च्या वर नाथभक्त सहभागी होणार असून यामध्ये कीर्तनकार दत्तात्रय महाराज ढोरसकर, केशव महाराज बाबर, राजाराम महाराज साठे, सुभाष महाराज आळेकर तसेच विद्याताई रेपाळे महाराज, पखवाज वादक माऊली महाराज सौताडे व श्रीनिवास महाराज राजगुरू तर देऊळगाव गलांडे, लाडगाव, भानगाव, वडगाव, चिंचोली गुरव, मांडवगण फराटा, नागरगाव भजनी मंडळ हे भजनी मंडळ सहभागी होणार आहेत. दिंडी निघाल्यावर गोरक्षनाथ मंदिर खांडगाव महाडुळवाडी ला मुक्काम करण्यात असून दुसऱ्या दिवशी सिद्धेश्वर मंदिर मांडवगण अंबिलवाडी वाटेफळ येथे मुक्काम तर तिसऱ्या दिवशी वाकोडी फाटा तुकडू ओढा येथे मुक्काम तर चौथ्या दिवशी दरेवाडीहून दिंडी नगरला येणार असून वसंत टेकडी आशीर्वाद लोण नगर येथे थांबणार आहे. यावेळी नगर शहरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. तर मुक्काम शेंडी येथील दत्त मंदिरात होणार असून दिंडीत भाविक गोरक्षनाथांचा जयघोष करत नाथांची गाणे म्हणतात. महाशिवरात्रीला दिनांक 15 फेब्रुवारीला पिंपळगाव माळवी मार्गे पायी दिंडी गोरक्षनाथ गडावर जाणार आहे. महाशिवरात्रीला पूजा अभिषेक गडावर गुरुवर्य बबनतात्या काटकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. दिंडीचे नियोजन सर्वसिद्ध गोरक्षनाथ सेवक व भक्त परिवार यांनी केले. तसेच अधिक माहितीसाठी संपर्क विकास काटकर, मोबाईल क्रमांक 7350195858 यांच्याशी संपर्क करावा व सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.